देवगिरी निवासस्थानी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची रात्री बैठक संपन्न. नवाब मलिकही बैठकीला उपस्थित. मलिकांना महायुतीत घेण्यास याआधी फडणवीसांचा विरोध. विधान परिषदेत 9च्या 9 जागा निवडून आणा, मुख्यमंत्र्यांची आमदारांना सूचना. विधानसभेच्या तयारीला लागण्याचेही आदेश. विधिमंडळ अधिवेशनाच्या दोन्ही सभागृहात शेतकऱ्यांचे प्रश्न गाजणार. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मांडणार लक्षवेधी. सुधारित नगररचना विधेयक पटलावर ठेवलं जाणार. लाडकी बहीण योजनेत 2 बदल. वयाच्या मर्यादेत 65 वर्षांपर्यंत वाढ. 5 एकरपेक्षा जास्त शेती असणाऱ्यांनाही मिळणार योजनेचा लाभ. अर्ज भरण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. दुधाला प्रति लिटर 35 रुपये दर देण्याचा निर्णय. दूध उत्पादकांच्या मागणीनंतर राज्य सरकारची घोषणा. पुण्यामध्ये झिकाचा 7वा रुग्ण. 55 वर्षीय महिलेला झिकाची लागण. परिस्थिती नियंत्रणात असल्याचा प्रशासनाचा दावा. उत्तर प्रदेशमधील हाथरसमध्ये धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी, 116 जणांचा मृत्यू. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता. मृतांच्या नातेवाईकांना योगी सरकारकडनं 2 लाखांची मदत. उत्तर प्रदेशच्या सत्संगातील चेंगराचेंगरीत 116 जणांचा मृत्यू. हाथरसची दुर्घटना घडल्यानंतर प्रवचन देणारा भोलेबाबा फरार. चेंगराचेंगरीत लहान मुलं, महिला, पुरुष आणि अनेक वृद्धांचाही समावेश. हिंगोलीमध्ये मनोज जरांगेंची 6 जुलैपासून संवाद रॅली. शहरात रॅलीसाठी जय्यत तयारी. 200 पेक्षा अधिक लाऊडस्पीकरही लावणार. सांगलीच्या माता पोषण आहारात आढळला मृत साप. सांगलीच्या पलूसमधला धक्कादायक प्रकार. नागपूरच्या दीक्षाभूमीवरील तोडफोड प्रकरणी 15 जणांवर गुन्हे दाखल. बजाजनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अन्य अज्ञात लोकांवरही गुन्हे दाखल.